नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. गेले चाळीस वर्ष वास्तू आणि ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून मी असंख्य लोकांच्या समस्या दूर केल्या. पारंपरिक उपायांबरोबर स्वतःची वास्तू होण्यासाठी काही वर्षांपूर्वी मी एक अत्यंत अनुभवी आणि एक प्रभावी उपाय यूट्यूबवरती सांगितलेला होता आणि त्या माध्यमातून असंख्य मंडळींच्या वास्तू झाल्याच्या असंख्य कमेंट्स आपल्याला त्याखाली वाचता येतील. मी वास्तुतज्ञ असल्यामुळं, ज्योतिषी असल्यामुळं आमचं घर कधी होईल या गोष्टींचे असंख्य प्रश्न माझ्याकडे येत असतात आणि ज्यांना आपल्या घराची इच्छा आहे त्या सर्व मंडळींना मी एक प्रभावी उपाय गेले कित्येक वर्ष सांगतोय आणि त्याचा अत्यंत चांगला अनुभव आलाय अनेक मंडळींना. आणि म्हणून मी ठामपणाने तुम्हाला मागच्या आठवड्यामध्ये एक पोस्ट टाकली होती आणि त्यात असं म्हटलं होतं की तुम्हाला तुमच्या घराची इच्छा आहे का, तर मी एक असा उपाय घेऊन येतो की ज्यामुळं वर्षभरामध्ये तुमचं घर नक्की होईल. तर तो उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण हा उपाय समजून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायचं. प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपली सुंदरशी वास्तू व्हावी आणि जी कायम आनंदी राहावी, परंतु असंख्य प्रयत्न करूनही वास्तू होत नाही किंवा असंख्य अडचणी निर्माण होतात. या सर्व अडचणी दूर होऊन विश्वकर्मा भगवंतांची कृपा होऊन आपली सुंदर वास्तू व्हावी यासाठी हा उपाय मी आनंदी वास्तू दिनदर्शिकेमध्ये प्रदर्शित केला असून ही दिनदर्शिका महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सर्वत्र उपलब्ध आहे. तुमच्या जवळच्या कॅलेंडर विक्रेत्याकडे तुम्ही हे कॅलेंडर म्हणजे आपली आनंदी वास्तू दिनदर्शिका दोन हजार सव्वीस ही घ्यायची आहे आणि जर त्याच्याकडे दिनदर्शिका नसेल तर आपली मागणी नोंदवायची आहे. यामध्ये पहिल्या पानावर विश्वकर्माजींचं अद्भुत असं चित्र प्रसारित केलेलं आहे. आपण ह्या कॅलेंडरवरचं हे पहिल्या पानावरचं चित्र फ्रेम करून घ्यायचं आहे आणि या कॅलेंडरवरती याच कॅलेंडरच्या याच पानाच्या मागच्या पानावर त्याची जी उपासना सांगितली आहे तशी उपासना करायची आहे आणि अर्थातच सांगितल्या पद्धतीने ही उपासना केल्यानंतर आपलं घर हे नक्की होणार किंवा वास्तू होणार असा माझा अनुभव आहे. विश्वकर्मा भगवान यांचं हे चित्र किंवा सुपारी किंवा मूर्ती या माध्यमातूनही आपण विश्वकर्माजींची स्थापना आपल्या पूजेमध्ये करून उपासना सुरू करू शकता. ही उपासना समजून घेण्याआधी काही गोष्टी समजून घेणं फार गरजेचं आहे. जसं की प्राप्तीचा हा उपाय करण्याआधी तुम्ही काही गोष्टी डोक्यात उतरून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय मी असंख्य लोकांना सांगितलाय जो श्रद्धा आणि विश्वासावर आधारित आहे. वैज्ञानिक याला काही हे नसतं, हमी नसते. तुम्ही हा करून पहा. असंख्य लोकांना सांगितल्यानंतर त्याला आलेल्या अनुभवाच्या आधारित पारंपरिक माहितीच्या आधारावरती हा उपाय तुम्हाला सांगितला आणि त्यांना असंख्य लोकांची गरज आली, तुमचंही होणार.
घर बांधणी, जमीन खरेदी, कर्ज प्रक्रिया, वास्तू निर्मिती ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही करता तेव्हा त्याला शासकीय नियम आणि कायद्यानुसार त्याची बांधणी केलेली असावी. भावनेच्या भरामध्ये घाईने आणि चुकीच्या समजुतीने कोणतीही काळजी न घेता घराबाबतचे व्यवहार टाळायचे आहेत. अर्थातच काळजी घ्यायची आहे, शासनाच्या परवानगी घेऊन मगच घर बांधायचे. मी ही जी तुम्हाला माहिती सुचवतोय ती वास्तू आणि ज्योतिष या पारंपरिक श्रद्धापथांवर आधारित आहे. आता ह्याचे जे परिणाम असतात ते व्यक्तिगणिक बदलू शकतात, कारण प्रत्येकाच्या पत्रिकेमध्ये असणारे वास्तुयोग, पत्रिकेत असलेले दोष, जननदोष, साडेसाती, पणवती, राहू, केतू या पापग्रहांच्या किंवा इतर पापग्रहांच्या महादशा आपल्या वास्तू निर्मितीत अडथळा ठरू शकतात. म्हणून आधी त्याचं निराकरण करणं देखील गरजेचं असतं. नाहीतर हा जो उपाय तुम्ही विश्वकर्माजींचा करणार आहे तर याची सगळी ऊर्जा त्यांना थोपवण्यातच आणि त्यांना शांत करण्यातच व्यर्थ होते. हा व्हिडिओ कोणत्याही अंधश्रद्धा किंवा चमत्कार म्हणून स्वीकारू नये. हे कॅलेंडर, मूर्ती, पूजा साहित्य विक्री हा स्वतंत्र व्यावसायिक व्यवहार आहे. तुम्ही घेणं अथवा न घेणं हा तुमचा स्वयं निर्णय आहे. उपाय करताना कोणतीही आर्थिक, मानसिक किंवा इतर हानी झाल्यास त्याला अर्थातच Anandi Vastu जबाबदार राहणार नाही. तसंच आपल्या कॅपॅसिटीपेक्षा मोठ्या वास्तूची अपेक्षा ठेवणं, तसंच काही पण उद्योग करणे, मरणाची कर्ज, खाजगी कर्ज काढणं असल्या गोष्टी तुम्हाला करायच्या नाहीयेत. ज्यांची ग्रहस्थिती पत्रिकेमध्ये अत्यंत चांगली आहे, पत्रिकेतही खूप सुंदर योग आहेत आणि तरीही ज्यांची वास्तू होत नाही त्यांची वास्तू या उपायाने मात्र तत्काळ होईल असा अनुभव आहे. पण पूर्वकर्मदोष, ग्रहदोष या गोष्टी असतील तर त्यावर पहिलं निराकरण करून घ्यावं. याचा अर्थ या उपायाने वास्तू होणार नाही असं नाहीये, पण आपण हा जो उपाय करणार या उपायामुळे आपल्यातल्या नकारात्मक गोष्टींशी लढण्यातच त्या एनर्जीचा वेळ वाया जायला नको, म्हणून आत्ता ह्या गोष्टी क्लिअर करणं मला गरजेचं वाटलं. ह्या उपायाचा मला स्वतःला खूप चांगला अनुभव आहे. उपासना ही कोणत्याही बुधवारपासून सुरू करू शकता, त्याला बंधन नाही. चला आता आपण पाहूयात की ती कशी करायची. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे Anandi Vastu दिनदर्शिका जी आहे त्याच्यावरचा जो पहिल्या विश्वकर्माजींचा पहिल्या पानावरचा जो फोटो आहे त्याची छानशी फ्रेम बनवून घ्या किंवा श्री विश्वकर्माजींची मूर्ती घ्या. मग पिवळा कपडा, एक तुपाचा एक तेलाचा दिवा, आपली अगरबत्ती, पिवळी फुलं, झेंडू वगैरे, एक हार, गोड नैवेद्य, मग बुंदी, साखर, केळी काही चालेल, पाणी आणि छोटे तांब्याचं पितळ्याचं पात्र, थोडक्यात आपली पंचपळी पंचपात्र. आता काय करायचं, कोणत्याही बुधवारी सकाळी स्नाना वगैरे झालं, सम व्यवस्थित सगळं आवरून झालं की मग अंगावरती पिवळा शर्ट किंवा पिवळी साडी परिधान करा. घरातल्या कोणी केलं तरी चालेल. भगवान विश्वकर्मा यांचं हे जे चित्र आहे आपल्या Anandi Vastu दिनदर्शिकेवरचं, ज्याची तुम्ही फ्रेम केलेली आहे, किंवा तुम्ही मूर्ती घ्या किंवा तुम्ही सुपारी घ्या, जे काही घेणार तिथं आधी पिवळा कपडा पाटावरती अंतरा, थोडेसे तांदूळ ठेवून त्या ठिकाणी ही मूर्ती किंवा हा Anandi Vastu दिनदर्शिकेतला विश्वकर्माजींचा फोटो ठेवा.
समोर तुम्ही देखील आसनावरती शांतपणाने मांडी घालून बसा. डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन, अर्थात पळी पळी पाणी घेऊन तीन वेळा प्यायचे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं म्हणून, ओम गोविंदाय नमः असं म्हणून तांबणामध्ये चौथ्यांदा पाणी सोडून द्यायचं. मग ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा. आता हे सगळं तुम्हाला मला एवढ्या कमी वेळामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं अवघड आहे आणि म्हणून तुम्ही आनंदी वास्तू दिनदर्शिका ही तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये उपलब्ध आहे, त्यांच्याकडनं घ्यायची आहे. यामध्ये हा विश्वकर्माजींचा फोटो आहे आणि याच्या मागच्या पानावरती विश्वकर्माजींची जी पूजा पद्धती आहे त्याबद्दलचं सविस्तर विवेचन केलेलं आहे. आचमन केल्यानंतर, गणपतीचं स्मरण केल्यानंतर गणपतीचा मंत्र म्हणायचा आहे. वक्रतुंड महाकाय म्हणा, तुम्हाला जर का अथर्व शीर्ष येत असेल तर ते म्हणा, आणि असं म्हणून तुम्ही गणपतीची आराधना उपासना करा. मग कुळदैवत, ग्रामदैवत, स्थानदैवत, वास्तुदैवत, मातृपितृदैवत, लक्ष्मीनारायण दैवत आणि सर्व ब्राह्मण दैवत, सर्व नवग्रह दैवत यांचं स्मरण करून अक्ष हातामध्ये अक्षता फुल घेऊन समोर तुम्ही विश्वकर्माजींच्या फोटोच्या पायापाशी अर्पण करायचं आहे. आता पुढे आणखीन काय करायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या दिनदर्शिकेमध्ये मागच्या पानावरती दिलेली आहे. ही दिनदर्शिका सर्वत्र उपलब्ध आहे. याची किंमत फक्त पासष्ट रुपये आहे. याची तुम्हाला फ्रेम बनवून घ्यायची आहे आणि वर्षभर किंवा तुमची वास्तू होईपर्यंत याच सांगितल्याप्रमाणे पूजा करून, याच सांगितल्याप्रमाणे विश्वकर्माजींचा चालिसा किंवा स्तोत्र म्हणून आणि मग आपण अनुभव घ्यायचा आहे. सगळ्या चांगल्या बाजूंचा विचार करून आपल्या कुंडलीच्या सपोर्ट्सनुसार आपल्याला विश्वकर्माजी या वर्षभरामध्ये दोन हजार सव्वीस मध्ये नक्की वास्तू देतील असा मला विश्वकर्माजींवरती श्रद्धा आणि विश्वास आहे. तुम्ही तत्काळ याची मागणी नोंदवा. हे कॅलेंडर आहे साधारणपणे तेरा पानाचं, म्हणजे सव्वीस पानाचं. पहिल्या पानावर विश्वकर्माजींचा हा शास्त्राधारे बनवलेला सुंदर प्रतिमा फोटो आहे आणि प्रत्येक पानावर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र या विषयाची अत्यंत भरगच्च अशी माहिती आहे. सर्वत्र उपलब्ध आहे आणि जर तुम्हाला घरपोच हवी असेल तर खाली जो क्रमांक येतोय त्या क्रमांकावरती आपण संपर्क साधावा, आपल्याला घरपोच मिळून जाईल. माहितीने परिपूर्ण अशी दिनदर्शिका आनंदी वास्तू, यामध्ये तुमची वास्तू होण्याचा उपाय सविस्तर दिलेला आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. आणि तुम्हाला हेही सांगतो, तुमचं घर झाल्यानंतर मला जरूर कळवा, कारण त्या घराला मी येऊन भेट देणार आहे. तुमच्या घराच्या आनंदी वास्तूमध्ये मी येणार आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला ओम साईराम.